राज ठाकरेंनी उमेदवारांना माघार घेण्यासाठी पाच कोटींची ऑफर दिली होती असं म्हणत थेट उमेदवारच पुढे आणले. विमानतळावर गरबा खेळण्याचा व्हिडिओ दाखवला, तर उद्धव ठाकरेंनी भावनिक साथ घातली. दोन्ही भावांनी ठाण्यातल्या सभेत अदानींचा मुद्दा लावून धरलाच, पण मुंबईच्या आधी ठाणे तोडतील असा खळबळजनक आरोप केला. एकनाथ शिंदेंच्या बालेकिल्ल्यात दोन्ही ठाकरे बंधू काय बोलले, त्यांनी कुठले मुद्दे उपस्थित केले आणि एकनाथ शिंदे, देवेंद्र फडणवीस आणि गौतम अदानींना कसं घेरलं, पाहूयात या व्हिडिओमधून. ठाकरे बंधूंनी पहिला घाव घातला बिनविरोध निवडणुका आणि सरकारवर. राज ठाकरेंनी पैसे वाटपाचे आरोप, बिनविरोध निवडून आलेले नगरसेवक या दोन्ही गोष्टींवरून जोरदार टीका केली. भाजपचे लोक पैसे वाटतायत, शिंदेंचे लोक पकडतायत, काय सुरू आहे सरकारमध्ये? कल्याण डोंबिवलीमध्ये मतांसाठी घराघरात पाच हजार रुपये वाटतायत. एका बाजूला विकास केला म्हणतात, दुसऱ्या बाजूला पैसे वाटतात, मग विकास काय केला? फॉर्म मागे घेण्यासाठी सोलापुरात खून झाला, पोलीस हताश, कोर्ट कोर्टाकडे बघायला नको असं म्हणत त्यांनी यंत्रणांनाही फैलावर घेतलं. त्यानंतर त्यांनी भाष्य केलं बिनविरोध निवडणुकांवर. धात्रक कुटुंब मनसेकडून एका प्रभागात उभा आहे, पंधरा कोटींची ऑफर त्या कुटुंबाला दिली गेली. पंधरा कोटींची ऑफर नाकारणारे कुठे, पाच हजारात मतं विकणारे कुठे, असा सवाल करत पाच कोटींची ऑफर नाकारलेल्या आमच्या राजश्री नाईक, एक कोटींची ऑफर नाकारणारे सुशील आवळे हे महाराष्ट्राचा स्वाभिमानी रक्त आहे असं म्हणत त्यांनी उमेदवारांनाच थेट पुढे आणलं. या सगळ्यातून राज ठाकरेंनी उमेदवार कसे गायब केले, बिनविरोध नगरसेवक कसे निवडून आले यावरून महायुतीला लक्ष्य केलं. उद्धव ठाकरेंनी सुद्धा ऑफर नाकारलेल्या उमेदवारांना समोर आणलं. पाच पाच कोटी उमेदवारांना दिले, पैसे आणले कुठून? साताऱ्याच्या ड्रग फॅक्टरीतून. कोडगा आणि निर्लज्ज सरकार आहे, सगळ्यांना क्लीन चिट देत आहे. पूर्वीचा भाजप मेला आहे हे जाहीरपणे सांगतोय. पालघरमधल्या साधू हत्याकांडामधल्या लोकांना यांनी प्रवेश दिले, इतके हे निर्लज्ज आहेत असं म्हणत उद्धव ठाकरेंनी सुद्धा सरकारवर टीका केली. दोन्ही ठाकरे बंधूंनी पुढचा घाव घातला तो एकनाथ आणि फडणवीसांवर. राज ठाकरे म्हणाले, फडणवीस आले तेव्हा चांगले वाटायचे. तो रसमलाई सांगतोय मुंबई आणि महाराष्ट्राचा संबंध नाही, आणि फडणवीस सांगतायत तो असं म्हणालाच नाही, त्याचा तो अर्थ नाही. कसं आहे, खोटं बोलत राहायचं, पण आता खोटं चालणार नाही असं म्हणत राज ठाकरेंनी फडणवीस आणि अण्णामलै यांच्या स्टेटमेंटचा एक व्हिडिओसुद्धा दाखवला. यातून फडणवीस डॅमेज कंट्रोल करण्याचा प्रयत्न कसा करत आहेत आणि तो फोल कसा जातोय हे सप्रमाण दाखवून दिलं. तर एकनाथ शिंदे यांच्यावर टीका करताना घोडबंदरमधली घनदाट जंगलाची एक हजार एकर जमीन एका उद्योजकाला देतायत. गणेश नाईकांनी सांगितलं हे होऊ देणार नाही. हा उद्योजक एकनाथ शिंदेच्या जवळचा आहे. ताडोबाची जमीन वरून आलेल्या उद्योगपतीच्या खाणीला देऊन टाकली, डम्पिंग ग्राउंड देऊन टाकलं. अदानी बघेल ती मागेल ती जमीन देऊन टाकतात. यावरून अदानींच्या मुद्द्यावरून सुद्धा त्यांनी एकनाथ शिंदेंना घेरलं. तर उद्धव ठाकरेंनी प्रशासन आणि मुख्यमंत्री यांचा काही संबंध नाही, तुम्हाला लुटून हे जातील पैसे घेऊन, गद्दारांना क्षमा नाही, हे याच ठाण्यातून आनंद दिघे म्हणाले होते.
मुंबई ठाण्याला काही झालं तर हा गद्दार जाईल हेलिकॉप्टर घेऊन, फाईव्ह स्टार शेतात फडणवीस जातील नागपूरला आणि तिसरा जाईल बारामतीला, काका मला वाचवा, असं म्हणत ठाणेकरांनी ठाणे शिवसेनेला दिलेलं या गद्दानाला नाही. कोस्टल रोड, बाळासाहेब ठाकरे आपला दवाखाना, या आपल्या योजना, त्यांनी सरकार पाडलं आणि मग फेतं कापले. ठाण्यात आपल्या दवाखान्यात साड्यांचं दुकान आहे, नेसवा साड्या त्या गद्दाराला आणि काढा धिंड. मी तर गणेश नाईकांना म्हणतो, या गद्दाराचा टांगा पलटी करा, घोडी बेपत्ता करा, घोडे नाहीत याच्याकडे खेचरं आहेत, असं असं म्हणत त्यांनी शिंदेंच्या बालेकिल्ल्यात जाऊन शिंदेंवर गंभीर टीका केली. आनंद दिघेंची आठवण करून देत शिंदेंचा गुंड आणि गद्दार असं उल्लेख करत शिंदेंना घेरलंच, पण फडणवीसांवर सुद्धा भ्रष्टाचाराचे आरोप केले. तर छत्रपती शिवाजी महाराजांनी सुरत लुटली, आता दोन सुरतवाले महाराष्ट्र लुटायला आलेत. ज्या शिवसेना प्रमुखांनी मोदींना वाचवलं, भाजपला देशाच्या राजकारणात दोन घास खाऊ घातले, ज्या मोदींना आणि भाजपला वाचवलं त्या शिवसेना प्रमुखांची शिवसेना संपवायला निघाले, असं म्हणत थेट मोदी आणि शहा यांना फैलावर घेतलं. थोडक्यात भ्रष्टाचाराचा मुद्दा काढून आपण केलेल्या कामांची यादी वाचून दाखवत आरोपांवर उत्तर देत शिंदे आणि फडणवीसांना मोदी आणि शहा यांच्यासकट ठाकरे बंधूंनी लक्ष्य केलं. ठाकरे बंधूंनी पुढचा घाव घातला तो गौतम अदानीवर. राज ठाकरे म्हणाले, अदानी आणि माझा फोटो दाखवला, अदानी येऊन गेले घरी एकदा, टाटा महिंद्रा अंबानी घरी येऊन गेले म्हणून त्यांची पापं झाकायची का? दीड दोन वर्षापूर्वी ते घरी आले होते, आता घरी आले तर काय हाकलून देऊ? मुंबई, ठाणे आणि आमच्या शहरांवर संकटे येतील तेव्हा राज ठाकरे दोस्ती बघणार नाही. आता अदानी यांच्याशी दोस्ती करायला राज ठाकरे अडाणी नाहीत. अदानीने नवी मुंबई विमानतळ बांधलं, बाकी दुसऱ्याने बांधलेली मुंद्रा सोडून दुसरी पोर्ट्स दुसऱ्याने बांधलेली गन पॉईंटवर आपल्याकडे घेतली. केंद्राचा दबाव, मोदींचं नाव या एका गोष्टीवर हा माणूस देशभर पसरत गेलाय. तुमचं भविष्य उद्या अदानी ठरवणार, असे व्यवसाय उभा राहणारा जगात दुसरा माणूस नाही. बाकीचे उद्योगपती मेले काय? देशातले ब बाकीचे उद्योगपती मेले काय? देशातले भरपूर फरिस्ते गेले काय? असं म्हणत त्यांनी अदानी यांच्या वाढत्या उद्योगांवर प्रश्नचिन्ह उभं केलं. इंडिगोचं उदाहरण देऊन अदानी यांच्या सिमेंट, विमानतळ, पोर्ट्स या क्षेत्रातल्या मोनोपोलीवर सुद्धा घणाघात केला. आता यातून राज ठाकरेंनी अदानी यांच्यासोबतच्या फोटोवरून जे ट्रोलिंग झालं त्याचा समाचार घेतलाच, पण मुंबईच्या जमिनी अदानी यांच्या घशात घालायचा मुद्दा आणि एकाच उद्योगपतीला देश कसा आंदण दिला जातोय हाच आरोप पुन्हा लावून धरला. पण राज ठाकरेंचे अदानी यांच्यावरचे आरोप इथेच थांबले नाहीत. त्यांनी याही वेळी एक व्हिडिओ दाखवला. मुंबई विमानतळ अदानी यांच्या ताब्यात गेल्यानंतर तिथे गरबा खेळतानाचा व्हिडिओ. मुंबई विमानतळावर फक्त ढोल लेझिम वाजले पाहिजेत, बाकी काही नाही असा इशारा देत हा महाराष्ट्राची ओळख पुसून टाकायचा प्रकार आहे असं म्हणत अदानी फक्त जमिनी नाही, महाराष्ट्राच्या संस्कृतीवर घाव घालतायत अशी भावनिक साथ त्यांनी मराठी माणसाला घातली. तर उद्धव ठाकरेंनी कल्याण डोंबिवलीमध्ये अदानी यांची फॅक्टरी उभी राहते, तिथे प्रदूषण होतंय, माझ्या काळात मी ते थांबवलं होतं, प्रदूषण होतंय तर मी त्यांच्या फॅक्टऱ्यांना टाळं लावलं असं म्हणत अदानी प्रदूषण, जमिनी या सगळ्याच बाजूंनी तुम्हाला घेरत आहेत असा इशारा दिला.
सोबतच उद्धव ठाकरेंनी इतर कोणीच नाही, पण आम्ही यांच्या झुंडशाही विरोधात आवाज उठवतोय, कारण आम्ही तुम्हाला बांधील आहोत, अदानी किंवा भाजपला नाही. आम्ही देशभक्त आहोत, मोदी भक्त नाहीत. या कदाचित शेवटच्या निवडणुका असतील, कारण इथून पुढे तुमची निवडणुका, तुमचं सरकार कोण ठरवणार, असा प्रश्न उद्धव ठाकरेंनी विचारला. तेव्हा जनतेतून अदानी असं उत्तर आलं. उद्धव ठाकरेंनी या सगळ्यातून अदानी, भाजप, भाजप, मोदी, फडणवीस आणि शिंदेंना एकाच पिंजऱ्यात उभं केलं. ठाकरे बंधूंचा पुढचा मुद्दा होता तो मुंबई ठाणे वाचवण्याचा. राज ठाकरे म्हणाले, मुंबई, ठाणे, कल्याण, डोंबिवली ही शहरं गुजरातला देऊन टाकायची, हा यांचा डाव. आम्ही ठाण्याचा विकास करू, पण तुम्हाला या ठाण्यात ठेवलं तर ना? ठाण्याचे प्रश्न गुजरात सरकार सोडवतंय अशी परिस्थिती येईल, कारण उंबरठ्यावर संकट येऊन उभा आहे. गाफील राहिलात तर कायमचे फसाल, हातातून गेलं तर परत येत नाही. उद्या पोलीस खात्यात, महानगरपालिकेत बाहेरची लोकं भरली जाणार, इथं गुजराती लोकं उपस्थित असतील. आमचा तुमच्याशी वाद नाही, पण आमच्याशी भांडायला येऊ नका. तुम्ही सुद्धा हे सगळं गुजरातमध्ये जातंय, त्याला विरोध करा, असं म्हणत जर मुंबई हवी असेल तर हे ठाण्यावर घाव घालणार, असा इशारा राज ठाकरेंनी दिला. स्थानिक अस्मितेची लाईन मोठी केलीच, पण याच वेळी मराठी विरुद्ध अमराठी वादात मराठी विरुद्ध गुजराती हा मुद्दा प्रांतिक अस्मितेच्या मुद्द्यावर पुढे आणला. तर उद्धव ठाकरेंनी बाळासाहेब आणि ठाणे यांचं नातं सांगितलं. बाळासाहेब म्हणाले होते, ठाणे माझं. शेवटच्या दिवसात बाळासाहेब सभा घेऊ शकतील का नाही अशी शंका होती. बाळासाहेब म्हणाले, दोनच सभा घेणार, मुंबई आणि माझं ठाणे. बाळासाहेबांनी सभेत चिठ्ठीवरून आश्वासन दिलं, महापालिका द्या, नाट्यगृह देतो, आणि गडकरी रंगायतन उभं राहिलं. हे बाळासाहेबांचं प्रेम होतं ठाण्यावरचं. पण आज विकासाची नाही, विनाशाची गती आहे. विकासाचा मुद्दा एका बाजूला ठेवून दुसऱ्या बाजूला बाळासाहेब आणि ठाणे यांचं नातं सांगत उद्धव ठाकरेंनी भावनिकतेचा मुद्दा शिंदेंच्या ठाण्यात मोठा केला. यावेळी त्यांनी प्रबोधनकार ठाकरेंचा वारसा सांगितला आणि मुंबई ठाण्याचा महापौर मराठीच होईल. हे मराठी माणसाला हिंदू समजत नाहीत. आम्ही आधी हिंदू आहोत, पण आमच्या राज्यात आम्ही मराठी आहोत. आमचा लढा आमच्या हक्कांसाठी आहे, कुठल्या भाषेच्या विरोधात आम्ही नाही, असं म्हणत त्यांनी भाषिक ध्रुवीकरण टाळण्याचा प्रयत्न केला. पण विकासाचा मुद्दा पुढे आणत थोडक्यात या सभेतून दोन्ही बंधूंनी शिंदे, फडणवीस, मोदी, शहा आणि अदानी यांनाच लक्ष्य केलं. पण सोबतच भ्रष्टाचार, मुंबई ठाणे तोडण्याचा डाव या मुद्द्यांवर जोर दिला. व्हिडिओ दाखवले. पण राज ठाकरेंनी भाषणात आक्रमकता दाखवली असली तरी उद्धव ठाकरेंनी भावनिक साद घालायचा प्रयत्न केला. आता ही सभा सुरू असताना शिवाजी पार्कमध्ये महायुतीची सभा पार पडली. त्यात देवेंद्र फडणवीस यांनी दोन्ही ठाकरेंचे जुने व्हिडिओ दाखवत एकमेकांवरती हे दोन नेते कसे टीका करत होते हे पुढे आणलं. सोबतच आदित्य ठाकरेंनी आमच्या उमेदवार शीतल गंभीर यांच्याशी चर्चा करावी असं आव्हान सुद्धा दिलं. पण शिंदेंच्या बालेकिल्ल्यात ठाकरे बंधूंनी दिलेलं आव्हान शिंदेंना रुजेल का आणि ही सभा ठाण्याचं वातावरण फिरवेल का? तुम्हाला काय वाटतं ते आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक नक्की करा आणि जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअरही करा. आणि असेच राजकीय आणि माहितीपूर्ण व्हिडिओ सर्वात अगोदर बघण्यासाठी आपल्या हक्काचे चॅनल म्हणजेच महाराष्ट्राची बातमी या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. धन्यवाद.